लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की समीर रावांना सगळीकडं सगळे शोधत असतात, पण तो काही कोणालाच सापडलेला नसतो. डॅडी म्हणतात की नीट बघा, सगळेजण नीट शोधा. सूर्या म्हणतो सगळीकडे शोधलंय पण ते काय सापडत नाहीत. डॅडी छत्रीला म्हणतात की जावा त्या समीर रावांना अख्ख्या गावामध्ये हुडकून काढा. डॅडी म्हणतात तेजूच्या नशिबात परत परत असं का घडतंय, मला फार वाईट वाटतंय या तेजूचं, हुडकून काढा त्या समीर रावाला, घरच्या इज्जतीचा प्रश्न आहे ना. तेवढ्यात छत्री धावत पळत येतो आणि म्हणतो डॅडी घात झाला, मला समीर रावांची एक चिठ्ठी सापडली आहे. त्या चिठ्ठीत लिहिलंय असं की तेजू तू जेवढी देखणी आहेस तेवढीच इंटरेस्टिंग असशील असं मला वाटलं होतं, पण तू तेवढीच बोरिंग निघालीस. मी एका मोठ्या कंपनीत नोकरीला आहे आणि तू एका सामान्य शिक्षिका आहेस, आपला कधीच मेळ जमणार नाही. तुझी आई जशी पळून गेली तशी तू सुद्धा पळून जाशील. हे सर्व ऐकून सूर्या प्रचंड चिडतो आणि तेजूला चक्कर येऊन तेजू स्टेजवरती तिथेच पडते. पुढे डॅडी आपला ड्रामा सुरू करतात. आमच्या जावई बापूने आमच्यावर एवढा विश्वास टाकला होता, पण आमच्या हातून लय मोठी चूक झाली. आम्हीच हे समीर रावांचं स्थळ शोधून आणलं होतं, पण आम्ही शब्द देतो की परत आमच्याकडून ही चूक होणार नाही. आम्ही आमच्या भाचीसाठी अजून चांगला पोरगा स्थळ म्हणून आणू. तेवढ्यात तिथले गुरुजी म्हणतात की त्याचा काय बी उपयोग होणार नाही, कारण आजचा एकच योग आहे ह्या पोरीच्या लग्नाचा, नाहीतर परत हिचं लग्न कधीच होणार नाही. हे ऐकून सूर्याला आणि सर्वांना खूप मोठा धक्का बसतोय. सूर्या रागारागाने लग्नमंडपातून निघून जातो आणि त्याच्या आईला तो जाऊन त्याचं दुःख व्यक्त करतो आणि रडतो सुद्धा. तो आईला आपल्या मनातलं सर्व बोलून दाखवतो. तिथं मामा जातो आणि मामा त्याला धीर देतो की तूच असं रडला तर तुझ्या बहिणींना कोण आधार देणार आहेस. पुढे सूर्या म्हणतो की माझ्या तेजूच्या आयुष्याची माती झाली. मामा त्याला समजून पुन्हा लग्नमंडपात घेऊन येतो. डॅडी म्हणतात देवा काय लिहून ठेवलं या पोरीच्या नशिबात, या पोरीच्या आयुष्यात असं काहीतरी चमत्कार कर की त्या पोरीला तिचं आयुष्य एकदम सुखी कर. सूर्या सर्वांची हात जोडून माफी मागतो आणि म्हणतो की मी लय आनंदानं तुम्हाला इथं बोलवलं होतं, मला हे लग्न थाटामाटात करायचं होतं, पण आमच्या नशिबात हे सुख नाही सगळं. आता तुम्ही सर्वजण जाऊ शकता, मी सगळ्यांची तुमची माफी मागतो. तेवढ्यात डॅडी म्हणतात की थांबा जावई बापू, गुरुजी काय म्हणले ते तुम्ही नीट ऐकलेलं दिसत नाही. तुम्ही तेजूचं लग्न आजच व्हायला पाहिजे आणि ते पण याच मांडवात, नाहीतर आमची भाची आयुष्यभर बिन लग्नाची राहील ना. आम्ही मार्ग काढतो काहीतरी याच्यातनं. डॅडी पुढं म्हणतात तुमच्यातलं कोण पुढे येईल तेजूशी लग्न करायला.
तेवढ्यात तिथे एक माणूस येऊन म्हणतो की लोकांच्या पोरांच्या आयुष्याचं कशाला वाटोळं करतायसा, तीन तीन लग्न मोडले ती या पोरीची, त्या पोरीतच काहीतरी खोट असेल, कोण लग्न करणार असल्या पोरीशी. पुढे तो डॅडींना म्हणतो की डॅडी तुम्ही तरी लावून द्याल का असल्या पोरीशी लगीन तुमच्या शत्रू भैयाचं. डॅडी लगेच म्हणतात, जावई बापू आमचे चिरंजीव करतील तेजूशी लग्न, ते करतील तेजूचा बायको म्हणून स्वीकार. आता मात्र सूर्या काय निर्णय घेणार, लावून देणार का तेजूचं शत्रूशी लग्न, हे पाहणं खूप रंजक ठरेल.